नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Recipe House मध्ये. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे मी तो sweet डिश बनवते बासुंदी. काही चुकलं असेल तर प्लीज इग्नोर करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथं मी पाऊण लिटर दूध घेतले, काजू बदामचे तुकडे घेतलेत आणि अर्धी वाटी खवा घेतलाय आणि विलायची पावडर आहे, साखरेबरोबर मी ती बारीक करून घेतली. इथे मी एक कढई घेतली आहे जाडबुडाची, त्यात दूध ओतून घेते आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्यानंतर मी हा खवा आहे फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे घट्ट झाला आहे, त्यामुळे मी तो वितळून घेते. इकडे तोपर्यंत दुधाला उकळी येते, दुधाला ह असं हलवत राहायचं आहे सारखं, ज्यामुळं आपली बासुंदीचं टेक्स्चर एकसारखं होतं. इथे हा आपला खवा वितळला आहे. इथे आपण हे दुधाला आठ ते दहा मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर मग त्यामध्ये खवा टाकून घेऊ. खवा टाकल्यामुळं आपलं दूध लवकर घट्ट होतं आणि जास्त दूध आळवत बसायची गरज नाही लागत.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि दुधाला सारखं हलवत राहायचं आहे. जर मीडियम फ्लेम असेल तर दुधाला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते उतू जाईल.
इथे कढईला जी कडेनी साय चिकटली आहे ती अधूनमधून आपण काढून घ्यायची आहे. आता दुधामध्ये काजू बदाम पावडर टाकायची आणि वेलायची पावडर पण टाकायची. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी हळद टाकते, पण तुमच्याकडे जर केशर असेल तर तुम्ही केशर टाकलं तरी चालेल. हळदीनेही छान कलर येतो.
तुम्हाला बासुंदीची जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तेवढं दूध आळवून घ्या. त्यानंतर आपण इथं साखर टाकणार आहे. साखर शेवट टाकायची, कारण साखर टाकल्यानंतर पुन्हा दूध पातळ होतं. मी इथे दोन चमचे साखर टाकते, कारण मी विलायची बारीक करताना त्यात पण साखर टाकली होती. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता पाच मिनटं ह्या दुधाला चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करते. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं तुम्ही दूध आळवा.
टाकलेल्या दुधापैकी आता निम्मच दूध कढईत शिल्लक आहे आणि मला एवढी कन्सिस्टन्सी हवी होती, तर मी त्यानंतर गॅस बंद केला आहे. अशा प्रकारे छान कलर आला आहे आपल्या बासुंदीला. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. आता आपण इथं बासुंदीचं टेक्चर बघूया. इथे बघा, आता आपल्या बासुंदीचं जे टेक्चर आहे ते अशा प्रकारे आलेलं आहे. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.